होणार आहे. त्या पद्धतीचा फौजदारी गुन्हा वकिलांना बोलावलेला आहे पालिकेच्या अतिरिक्त आयुक्त आणि आयुक्तांनी, त्यांच्यावर दोघांवरही गुन्हा दाखल होणार आहे.
आजच्या आज
या कामगारांना कामावर ठेवलं, कामावरून काढलं, जे काही कामगार कायदे त्याचे पालन न केल्याबद्दल. दुसरा विषय, जे एकशे पंच्याहत्तर कामगार किंवा आपले एकशे तीस लोकांची यादी जी आपण दिली होती, त्या यादीतले जे कोणी कामगार काम करू इच्छितात त्या सगळ्या कामगारांना टप्प्याटप्प्याने पालिकेच्या सेवेमध्ये जशी भरती निघेल तशी प्राधान्याने काम करण्यात येईल. दीड ते दोन महिन्यात ह्याच्यावर कारवाई सुरू होईल असं ते लेखी आश्वासन आपल्याला जे देणार आहेत.
त्यांनी काय सांगितलं का पहिलं त्यांचं ठेकेदार तो रद्द करण्यात येईल.
आणि आणि त्यांचा जो ठेका आहे रवी चव्हाणचा आणि संकेतचा, तो ठेका सुद्धा दोन ते तीन महिन्यात रद्द करण्यात येईल.
दीड महिने सांगितलं.
असे तीन निर्णय आपल्याला जी मागण्या होत्या त्या शंभर पैकी पंच्याण्णव टक्के मागण्या मान्य झालेल्या आहेत.
तो ठेका रद्द करून, रद्द झाल्यावर जेव्हा नव्याने ठेका तयार होईल त्यामध्ये पहिला आपल्या लोकांना घेतलं जाईल असं ते लेखी देणार आहेत. आता लेखी दिल्याशिवाय उपोषण सोडणार नाही.
आज लेखी दिल्याशिवाय उपोषण सोडणार नाही.
त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि लेखी आपल्याला मिळायला पाहिजे, त्याशिवाय उपोषण सोडणार नाही.
तर आपल्या सगळ्यांच्या एकजुटीचा, लढाईचा आणि काय ते हिमतीचा विजय झालेला आहे. तर जोरात जोरात टाळ्या वाजवा शेरू वाघसाठी. वाघासारखा लढलाय, अजूनही त्याच्या पोटात कळा मारतायत, पाय लटपटतायत, वरती त्याला चक्कर आली दोन वेळा, तरी पण तो गावित साहेबांच्या केबिनमध्ये घुसून तो बोलतच राहिला. त्याला हे म्हणाला की माझा जीव गेला तरी चालेल पण मी उपोषण मागे सोडणार नाही. तेव्हा त्यांनी त्याच्यावर गुन्हे दाखल करायला घेतले आणि आपले विषय मान्य करून घेतले.
अशातला काय भाग नाही का माझ्या मुले सुटलाय. जर तुम्ही लोकांनी एवढी ताकद दाखवली नसती.